सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यातील हुतात्म्यांना खोपोली पोलीस ठाण्यात अभिवादन, विविध सामाजिक संघटनांकडून श्रद्धांजली. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पोलीस दलातील अधिकारी आणि जवानांना हुतात्म्य प्राप्त झाले होते. खोपोली पोलीस ठाण्यात आयोजित हुतात्मा स्मृती दिनानिमित्त या हल्ल्यात वीरमरण आलेल्या शहीद जवानांना उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्यासह विविध सामाजिक संघटनांनी श्रद्धांजली अर्पण केली. खोपोली पोलीस ठाण्याच्या पटांगणात भावपूर्ण वातावरणात स्मृती दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, उपपोलीस निरीक्षक अभिजित वरामळे, पोलीस पाटील, अपघातग्रस्त टीमचे गुरुनाथ साठेलकर, माजी सैनिक, करिअर कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी उपस्थित होते. मराठी शाळेतील विद्यार्थिनींनी संविधान दिन आणि सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यासंबंधीची माहिती उपस्थितांना सांगितली. दहशतवादी हल्ल्याची छोटी चित्रफीत दाखवण्यात आल्यानंतर विक्रम कदम आणि शीतल राऊत यांनी पुष्पचक्र अर्पण केले. जवानांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी असे कार्यक्रम राबवले पाहिजेत, असे शीतल राऊत यांनी सांगितले. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.